रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातून एक अंगावर काटा आणणारी घटना समोर आली असून दागिन्यांच्या हव्यासापोटी अज्ञात चोरट्यांनी 70 वर्षीय वृद्ध महिलेची अत्यंत निर्घृण हत्या केल्याने संपूर्ण परिसर हादरून गेला आहे. चौल ग्रामपंचायत हद्दीतील टेकाळकर आळी येथे घडलेल्या या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीती आणि संतापाची लाट उसळली आहे. मंदा प्रमोद म्हात्रे, वय 70 असे हत्या झालेल्या दुर्दैवी महिलेचं नाव आहे. त्या गेल्या 10 वर्षांपासून टेकाळकर आळी येथील माहेरच्या घराची देखभाल करत एकटाच राहत होत्या. त्यांचे पती प्रमोद म्हात्रे हे अलिबाग तालुक्यातील गुंजीस येथे वास्तव्यास आहेत. 28 जानेवारी रोजी सकाळी 9:30 वाजेपर्यंत पती पत्नीमध्ये फोनवर संवाद झाला होता. मात्र त्यानंतर मंदा म्हात्रे यांचा फोन बंद येऊ लागल्याने प्रमोद म्हात्रे यांना संशय वाटू लागला. दिवसभर संपर्क न झाल्याने चिंतेत असलेले प्रमोद म्हात्रे रात्री 8च्या सुमारास चौल येथील घरी पोहोचले तेव्हा घराचा मागील दरवाजा उघडा असल्याने त्यांच्या निदर्शनास आले. घरामध्ये प्रवेश करताच किचनमध्ये मंदा म्हात्रे या रक्ताच्या थारोळ्यात बेशुद्ध अवस्थेत पडलेल्या आढळून आल्या. तात्काळ तपासणी केली असता त्यांचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले. प्राथमिक तपासात ही घटना लुटमारीच्या उद्देशाने घडल्याचं समोर आलं. चोरट्यांनी मंदा म्हात्रे यांच्या अंगावरील सोन्याच्या रिंगा आणि गळ्यातील सोन्याची माळ जबरदस्तीने हिसकावून नेली. झटापटीदरम्यान त्यांच्या कानाला आणि मानेला गंभीर जखमा झाल्याचं दिसून आले असून दागिन्यांसाठीच हत्या करण्यात आल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला. घटनेची माहिती मिळताच रेवदंडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. अज्ञात आरोपींविरोधात भारतीय न्याय संहिता कलम 103(1) अन्वये हत्येचा तसेच चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. श्वान पथक आणि फॉरेन्सिक टीमला पाचारण करून तपास सुरू करण्यात आला आहे. अलिबागच्या उपविभागीय पोलीस अधिकारी माया मोरे यांनी घटनास्थळाची पाहणी करत तपासाच्या सूचना दिल्या आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक BK Jadhav पुढील तपास करत आहेत. या क्रूर घटनेमुळे चौल परिसरामध्ये एकच खळबळ उडाली असून एकाकी राहणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय.